पंढरपूर शहरातील सांगोला नाका परिसरात शनी मंदिरच्या शेजारून भगवान नगर इथं जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. भगवान नगरकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले असून पाऊस पडल्यानंतर या खड्ड्यात पावसाचे आणि आजूबाजूच्या गटाराचं पाणी साचत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. येणारी जाणारी वाहनं या खड्ड्यातून वाट काढताना कसरत करताना दिसत आहेत, तर साचलेल्या पाण्यात डास झाल्यामुळं परिसरात रोगराई पसरून नागरिक आजारी पडण्याचं प्रमाण वाढलंय. इतकंच नाही तर याच रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी गवत वाढली आहे, त्यामुळे विंचू काट्याचे निर्माण झाले असून रोगराई देखील पसरत आहे. या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी वारंवार नगर परिषदेकडे केलेली आहे. मात्र त्याकडे नगरपालिका साफ दुर्लक्ष करत आहे. या रस्त्यानं वृद्ध नागरिक तसेच शाळकरी विद्यार्थी देखील ये जा करत असतात, त्यामुळं मोठा अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण झाली असून रोगराईला आळा घालण्यासाठी व होणारा अपघात टाळण्यासाठी नगर परिषदेनं तातडीनं लक्ष घालून हा रस्ता दुरुस्त करून घ्यावा, खड्डे भरून घ्यावे, तुम्ही गटारं स्वच्छ करून घ्यावी अशी मागणी या परिसरातील नागरिक करत आहेत. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.